नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण इथे इडली किंवा डोस्याबरोबर खाल्ली जाणारी ओल्या नारळाची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये ओला नारळ हा बारीक कट करून घेतला आहे, तो यामध्ये घातला आहे. अर्धी वाटी मी डाळे घेतले आहे, चार ते पाच मी लसूण पाकळ्या, एक मोठा अद्रकचा तुकडा, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, चवीपुरते मीठ आणि एक चमचा दही, थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे, वाटून घेणार आहे. अशी छान अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपलं हे मिक्सरमध्ये वाटून तयार झालं आहे. आता ही वाटलेली नारळाची चटणी मी एका वाटीमध्ये काढून घेतली आहे. आपल्याला ही नारळाची चटणी अशीच खायची नाही आहे, तर आपण त्याला फोडणी देणार आहोत. फोडणी दिल्यामुळे छान अशी नारळाच्या चटणीची चव लागते. आता हे सगळं आपण एकत्र मिक्स करून घेतलं आहे. आता आपण तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्या तेलामध्ये मोहरी आणि कढीपत्ता टाकून छान अशी फोडणी तयार करून घेतली आहे. ही फोडणी आपण ह्या चटणीवर घालून घेणार आहोत. छान अशी आपली चटणी तयार झाली आहे. मग आहे ना बनवायला सोपी. तर ही चटणी तुम्ही इडली डोसाबरोबर खाऊ शकता, खूपच छान लागते. तर ह्या चटणीचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, कमेंट्स आणि चॅनलला जाता जाता पटकन सबस्क्राईब करून घ्या.